माका एकदा दाखव.
हे एकदा दाखवते का पूजा करून, मग सगळीकडे झालं.
अरे पूजा काय गण लावायचो.
जा पुढं राहा, एकदा दाखव.
लावायचो.
हा एकदा दाखव, मग सगळी करेन.
देवाची पूजा करतो गण
बरोबर
गण लावायचं पान सगळं तिकडेच घेऊन चला.
लावायचो. हे झाला की हळदीचं पण नंतर हे वतायचा आणि हे हार घालायचे.
अरे माळे घालायच्या.
हार घालायचे, एक तुळशी घालायचे, एक कोक्या घालायचो.
हा एक तुळशी घालायचो, एक हळद घालायचो.
हा
हा हे झाल्यानंतर मी धरू.
ज्या ह्या झाल्यानंतर
आता मी धरू.
तो म्हणणार वा, तू म्हणणार
या पुढं वा, पुढं वा.
तर बघा आता आमच्या कोकणात कशा प्रकारे तुळशीला लगीन लावतात.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती मासुरनदी स्वातांगया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम शुभमंगल
माचीस.
सावधान.
सावधान.
बाई गे तुळशी तुला जवरी उतापरी पोशिले, आता झालीस तोरया तव तुला देतो पतीच्या घरी.
खपली उचलू दे. हॉटेल म्हणा,
देवोनी पतीला करी भवसुखी, संसार सारा करी.
पाटण म्हणा.
शुभमंगल सावधान.
तेने तुझा बोलिले म्हणून या सता सर्वदा आता जाशील सोडोनी तरी मला जानो या सर्वदा सासू सासरे आई बाप म्हणून या संसार सुखाचा करी शुभमंगल.
सावधान मातारा कडे मुंद फूल कुपरी बासे जळे आवळे ताई तावरी मोर बोर जडिले गंगा जळी गुंपिले भांगी लाल गुलाल चांचू मचरी लेवोन्या ल्यापा येवोनी वधू मंडपी वधूवरा कुर्या सदा मंगलम शुभ
मंगल सावधान.
सावधान नवीस विटवरी उभा वामन गे रखुमाई
शोभा पुंडलिकाच्या भेटी ब्राह्मण आले का चरणी वाहे भीमा उद्धरी जगा जय देव जय देव तुळशी माळा गळा कटे उनगडी कासे पीतांबर कस्तुर ललाटी देव सुरवर भेटी गरुडा हनुमंत पुढे उभे राहती जय देव जय देव.
बघ नारळ ठेवलाय रखवाली का
चला गाणं घाला चला.
लागा लागा ती बघ कोयती आहे, फोड. सध्या.
हे गाणं गाणं.
नारळ कसा ठेवतो उलटा?
हा.
कधी बसत?
जय माते तुळशी आई.
होय मारल्या.
या सालाबादप्रमाणे अं, याही वर्षी सीता शशिकांत
याही वर्षी
शशिकांत खांडेकर.
यांनी आपल्या ऐपतीप्रमाणे जे काय केले ते चांगलं केलेले आहे ते आपल्या आपल्या पोटात आणि बराचा कर.
वेडे मान करून घे. महाराज की जय. फा- फावडवा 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 फावडवा.
या वाळा ठेवायचे आणि या घे.
सगळं उडवा. गोविंदा गोपाळा.
म्हणा तरी.
जरा फावड पाव.
या या फोडाने या मग गिराबत करायची. हा.
एकदमच एकदमच करूया तिकडे.
शेंडीचा जरा दोन दोन फोडी ठेव, दोन फोडी ठेव शेंडीचो. हा.
तो का त्या का नको आहे ते.
याची ह्याच्यावर होती.
नाही ते
आणि आता वाळा ठेवूया.
पोहे कोण वाटत नाही वाटत.
मागा नको,
नको.
नंतर घेतोय.
मला पण नको. घे.
घे, काय ती पोट.
चला तर मग असे भेटूया पुढच्या व्हिडिओत.
ठेवायचा.
चेंडी.
धन्यवाद.